शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्या नेतृत्वात काँग्रेसने जवाब दो आंदोलन करून तहसीलदारांना घेराव घातला. पीक विम्याच्या पंचवीस टक्के अग्रिम रकमेतून नांदगाव तालुका वगळला गेल्याने त्याचा निषेधही करण्यात आला. सुरुवातीला अतिवृष्टीमुळे पिके खरडून गेली. नंतर बावीस दिवसाच्या पावसाच्या खंडामुळे शेतातील पिके सुकली. सोयाबीनची दाणे भरण्याच्या पूर्वीच पिके पिवळी पडल्याने शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. तरीही नांदगाव खंडेश्वर तालुका पीक विम्याच्या पंचवीस टक्के अग्रिम रकमेतून वगळण्यात आला. यासाठी काँग्रेसने जवाब दो आंदोलन केले होते. तहसीलदार पुरुषोत्तम भुसारी यांना शेतकऱ्यांच्या मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी तालुका कृषी अधिकारी रोशन इंदोरे यांच्यासमोर पीक विमा व शेती पिकाच्या नुकसानीबाबत शेतकऱ्यांनी विविध प्रश्न उपस्थित केले. याप्रसंगी माजी आमदार वीरेंद्र जगताप, युवक काँग्रेसचे प्रदेश महासचिव परीक्षित जगताप, तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष निशिकांत जाधव, शहर युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष दीपक भगत, माजी नगराध्यक्ष अक्षय पारसकर, पंचायत समितीचे माजी सभापती बाळासाहेब इंगळे, विनोद चौधरी, डॉक्टर संजय जेवडे, सतीश पोकळे, सुनील शिरभाते, राजेंद्र सरोदे, विनोद जगताप, नितीन इंगोले, देवेंद्र सव्वालाखे, गजानन जवळकर, सरफराज दीपक सवाई, संजय कुंभलकर, प्रवीण लळे, दिनेश धवस, मोरेश्वर दिवटे, गजानन भडके, अजय मोरे, नागोराव शिंदे, मदन काजे यासह तालुक्यातील व शहर काँग्रेसची बहुसंख्य मंडळी उपस्थित होती. उत्तम ब्राह्मणवाडेसह पवन ठाकरे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.